सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, हा आवाज आहे चंद्रनगर हनुमाननगरमधील आदिवासी शेतकरी अनेक वर्ष संघर्ष करत असलेल्या हक्काच्या जमिनीच्या सातबाऱ्यासाठी. हनुमाननगर चंद्रनगरच्या शेतकऱ्यांना मरेपर्यंत संघर्ष करावा लागतो हे पालघर जिल्ह्यातील आदिवासी लोकप्रतिनिधींचं दुर्दैव आहे. प्रस्थापित वाढवण बंदर राष्ट्रीय महामार्गासाठी उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण यांना प्रखर विरोध करत सातबारे घेऊन या, त्यानंतरच गावात पाऊल ठेवा अशी घोषणा देत गावातील शेतकरी नागरिक एकत्र येत हा संघर्ष करतायत. केंद्र सरकार, राज्य सरकार वाढवण बंदरवाले गोड बोलून सर्वे करून घेतील, मात्र 44 वर्षानंतर अजूनपर्यंत प्रस्थापित शेतकऱ्यांना सातबारे दिले नाहीत. त्यामुळे सातबारे घेऊन या नंतरच गावात प्रवेश करा, हा आक्रोश आहे डहाणू पालघर सीमालगत राहणाऱ्या चंद्रनगर हनुमाननगरच्या शेतकऱ्यांचा.
एक लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्या नावावर सातबारे होत नाहीत तोपर्यंत तुम्ही मालक ठरत नाही.
धरणासाठी आपल्या जमिनीचा त्याग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरी अजूनही सातबारे झाले नसतील तर सरकार कोणाचेही असू द्या, शेतकऱ्यांना मात्र कोणीही वाली नाही.
आणि गोड बोलून ते लोक बोलतील की सर्वे करतो, नंतर तुम्ही तुमची कामं करतो. एकदा का सर्वे झाला, त्यांनी त्यांची लाईन ठरवली, त्या लाईनीमध्ये तुम्हाला जाऊ देणार नाहीत.
वाढवण बंदराच्या राष्ट्रीय मार्गासाठी पुन्हा भूमी संपादन केले जाणार आहे आणि याच विस्थापितांना पुन्हा विस्थापित करण्याचा डाव ठराविक भांडवलदारांनी या भागात जमिनी खरेदी केल्यामुळेच रस्ता वेडावाकडा वळवून नेण्याचा प्रकार होत असल्याचे आरोप नागरिकांकडून होत आहेत. पालघर जिल्ह्यातील धामणी धरण प्रकल्पाने 44 वर्षांपूर्वी विस्थापित झालेली गावे तिलोंडा, सावा, तलावली अशी अनेक गावे नव्याने हनुमाननगर आणि चंद्रनगर म्हणून वसवली होती. ती गावे प्रधानमंत्री मोदींचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या वाढवण बंदर प्रकल्पाच्या रस्त्यासाठी पुन्हा विस्थापित करण्यात येत आहेत. आज 44 वर्षे झाली तरी विस्थापितांना वाटप करण्यात आलेल्या जागेचे सातबारे नावावर करण्यात आलेले नाहीयेत. तसेच त्यांना आणि त्यांच्या मुलांना प्रकल्पग्रस्तांचे दाखले देण्यात आलेले नाहीयेत. अशावेळी रस्त्याच्या सर्वेसाठी आलेल्या उपजिल्हाधिकारी यांना इथल्या शेतकरी नागरिकांनी प्रखर विरोध दर्शवलाय. सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है, हा आवाज आहे चंद्रनगर हनुमाननगरमधील आदिवासी शेतकरी अनेक वर्ष संघर्ष करत असलेल्या हक्काच्या जमिनीच्या सातबाऱ्यासाठी.
लक्षात घ्या, जोपर्यंत तुमच्या नावावर सातबारे होत नाहीत तोपर्यंत तुम्ही मालक ठरत नाही. आणि गोड बोलून ते लोक बोलतील की सर्वे करतो, नंतर तुम्ही तुमची कामं करतो. एकदा का सर्वे झाला, त्यांनी त्यांची लाईन ठरवली, त्या लाईनीमध्ये तुम्हाला जाऊ देणार नाहीत कोणत्याच परिस्थितीत. त्या लाईनीसाठी ते वेगवेगळी कलमं लावू शकतात. त्यांचा तो हायवे एकदा झाला ना, आता तुमचं गाव आहे ते तुम्हाला अडवू शकत नाही. तुमच्या गावामध्ये तुम्हाला बसण्यापासून कुठे जाण्यापासून थांबू शकत नाही. पण एकदा त्यांची लाईन निश्चित झाली, त्यांचा हायवे निश्चित झाला, तर तिकडे तुम्हाला जाण्यापासून ते थांबवतील, तिकडे तुम्ही यायचं नाही. कोचाई बोरमाळ तलासरी जास्त लांब नाही आहे, माहिती ना?
गोचाईला 300 शेतकरी, ते आपले आदिवासी शेतकरी, तुमच्यासारखाच प्रॉब्लेम त्यांचा, गोड बोलून त्यांनी सर्वे करू दिला आणि नंतर त्या हायवेला 144 लागू केला. 144 म्हणजे कोणी तिकडे 5 पेक्षा जास्त माणसं जमू शकत नाही. त्या हायवेला वेगळी कलमं लागतात, तुमचं गाव राहत नाही ते, मग त्या गावाच्या बाहेर जो हायवे जाणार तो तुमचं गाव राहत नाही, तुम्ही तो थांबू शकत नाही, मग ती सरकारची मालमत्ता होते. सरकारची मालमत्ता होण्याच्या अगोदर हे तुमच्या हातात आहे. त्यांनी गोड बोलून सर्वे केला, तुमचा विषय संपला. जोपर्यंत मला सातबारा देत नाही, ती जागा कोणाची पण असो, जोपर्यंत सातबारा देत नाही तोपर्यंत तुम्ही एकही काम करायचं. हा एकच तुमचं एक सगळ्यांचं ठाम राहिलं पाहिजे. कारण की त्यांनी असं सांगितलंय, आम्ही प्रत्येक वेळी कलेक्टरला आणि प्रत्येक SP ऑफिसला वगैरे आम्ही याच्यासाठी तुमचे सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, तुमचे ग्रामस्थ कंटिन्यू जात असतो. त्यांचं असं म्हणणं आहे की हनुमान नगरमध्ये सगळे बाहेरचे लोक येऊन बसले आहेत, पुनर्वसनवाली लोक नाहीत, असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते आपल्याला खोटं ठरवायचं आहे. तुम्ही पुनर्वसन नाही का? नाही, तुम्ही विस्थापित झालेले आहेत ना, सगळे विस्थापित लोक आहेत ना. पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही विस्थापित नाहीत. त्यांना हे दाखवून द्यायचं की आम्ही विस्थापित आहेत, तुम्ही आम्हाला सातबारे द्या, बाकी आम्हाला काय माहीत नाही, लिहून देतो, हे देतो. त्यांच्या भूलथापावर बळी पडू नका. जोपर्यंत सातबारा होत नाही, जोपर्यंत माझ्या नावाची मला नोटीस येत नाही, आमचे गट नकाशे होत नाहीत, आमचे पुनर्वसनचे दाखले होत नाहीत, जोपर्यंत तुमचे सातबारे नाही तोपर्यंत तुम्हाला बाकीच्या फॅसिलिटी भेटतात का? शेतीच्या स्कीम भेटतात का? नाही भेटत. तुम्ही सांगितलेलं का आम्हाला तिकडनं उचला?
बसा बसा, सगळे राहा, तयार राहा, सगळे, काय टेन्शन घ्यायचं नाही.
तुम्ही सांगितलेलं का?
बसा बसा, हे बसून घ्या तिकडं.
तुमच्यापैकी कोणी गेलेलं? ए गोमाट नको, 2 मिनिटं.
गाड्या तिथे थांबवल्या त्यांनी.
तुमच्यापैकी कोणी सांगितलेलं का?
सगळे रस्त्याला बसा, बसा खालतं, खाली बसा, खाली बसा.
2 मिनिटं, मी लगेच संपवतो आता.
जागा करून ऐकून घ्या.
तुमच्यापैकी कोणी सांगितलेलं का तिथे डॅम बनवा असं? तुम्ही सांगितलेलं? तुम्ही सरकारकडे गेलेले का की हा आमच्या जागा घ्या आणि डॅम बनवा? तुम्हाला जबरदस्तीने तिकडनं डॅम बनवून इकडे आणलेला आहे ना, म्हणजे तुमच्यावर जबरदस्ती केलंय ना. तुमची इच्छा होती का गाव सोडायची? तुमच्या 10-10, 15-15 एकर, 5-5 एकर जागा गेल्या आणि तुम्हाला इकडे काय भेटलं? ज्यांना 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 सातबारे दिले त्यांना जागा नाही, ज्यांना जागा दिल्या त्यांना सातबारा नाही. आणि आपलेच बांधव आपले डोकं फोडणार का? म्हणून हा लढा आपला सर्वांचा आहे, तुमच्यासोबत आमचा पण आहे. कारण की त्या 52 मध्ये आमचे पण सातबारे आहेत. आमचे 36-37 लोकांना सातबारे दिलेले आहेत. विड्याची हद्द, नेवाळ्याची हद्द, त्यात आमची लोक पण बसलेली आहेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे. आणि कितीही गोड बोलले, कितीही कोणी काही बोललं तरी आम्हाला सातबारे घेऊन या, मग तुम्ही तुमचं काम करा. बरं.